नमस्कार, ब्लाऊज क्लासमध्ये मी अंजली सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला 36 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. पूर्ण उंची 13.5 आहे, छाती 36 आहे, पुढील गळा 6, मागील 9, बाही उंची 10 आहे, कमर घेर 33 आहे, मोंडा फिटिंग 16, दंडघेर 11 आहे. हे जे आपण कमर घेर, मोंडा फिटिंग, दंडघेर ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतरच याची मापं घेणार आहेत. तर आता आपण पेपर कटिंग करणार आहे. आजच्या पेपर कटिंगमध्ये मी थोडासा बदल दाखवणार आहे. छाती घेर जास्त असतो त्यावेळेस तुम्ही मापं कशी टाकली पाहिजे. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, आमचा प्रिन्सेस ब्लाऊज चपटा होतो, मोंड्यात व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे आता बघा या ठिकाणी पूर्ण उंची 13.5 घेतली प्लस अर्धा इंच म्हणजे 14. तर 14वरती आपण अशी मार्किंग करून घेणार, सरळ लाईन मारून घ्यायची. मग तुम्ही आता कोणत्याही साईडला तुम्ही शोल्डर घेऊ शकता. आता आपल्याला शोल्डर किती घ्यायची, गळा उंचीनुसार आपण मागील गळा उंची 9.5 आहे तर शोल्डर मी 5.25 घेतली. मोंढा उंची 5.75 ते 6 इंच घ्यायची. छातीचा चौथा भाग घेणार आहे. छाती आपली 36 आहे, 9 इंच, त्यात प्लस आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. छाती घेर घेण्यासाठी आपण छातीचा चौथा भाग घेतला. मग घडी आपली 10.5ची झाली. मग घडी 10.5ची आहे तर कमर घेराला सुद्धा 10.5 वरतीच आपण मार्किंग करणार आणि साईडला लाईन मारून घेणार. त्यानंतर आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा. तर मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी 0.75 इंच घेतले आणि शोल्डरला जोडून एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणावरून बघा अर्धा इंच घेऊन मागील मोंढ्याचा आकार द्यायचा. मग जी लाईन मारलेली आहे तिथं निम्म्यापासून आपण गोलाई देणार. गोलाई देताना आपण बघा व्यवस्थित द्यायची. खालच्या साईडला थोडंसं आपण मोंढ्यामध्ये उतार देतो. गळा रुंदी 2.25 घ्यायची, गळा उंची मागील 9 इंच आणि खालच्या साईडला गळा रुंदी 3 इंच घेणार. वरती आपण 2.25 घेतले, मग खालच्या साईडला तुम्ही 2.5, 3, 3.5 अशी तुम्ही घेऊ शकता, 4 पर्यंत सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गोलाई द्यायची. गळा पसरट होणार नाही, आपण शोल्डर कमी घेतलेली आहे. मोंढ्यात उतरत शोल्डरला उतरणार नाही, मोंढ्यात चुन्या येणार नाही. या ठिकाणी बघा टक्स उंची मागील, मग मागील टक्स उंची गळा उंचीच्या पण खाली आली पाहिजे. या ठिकाणी थोडीशी वरती गेली. गळ्याच्या साईडला शोल्डरला आपल्याला उतार द्यायचा, कारण की गळा उंची जास्त, थोडासा गळा पसरट घेतलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी उतार दिला. आता आपण या ठिकाणी कट करून घेऊ.
तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पूर्ण तुम्ही पाहिल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आजच्या प्रिन्सेस कटिंगमध्ये थोडासा मी बदल केलेला आहे, तर तुम्ही पूर्ण बघा शेवटपर्यंत, त्यामुळे तुम्हाला मी काय बदल केला आहे ते नक्की लक्षात येईल. आता या ठिकाणी बघा, हुकलुकच्या पट्टीसाठी आपण जे या ठिकाणी मी 0.25 इंच ते अर्धा इंच या ठिकाणी आपण लाईन मारली पाहिजे. म्हणजे तुम्ही शिलाई मार्जिनला कपडा किती पकडता त्यानुसार या ठिकाणी लाईन घ्यायची. त्यानंतर मागील जी आपण कटिंग केलेली आहे मागील भागाची, तर ती ठेवायची आणि साईडनी आणि मागील मोंड्याचा आकार जो दिलेला आहे तिथं अशी मार्किंग करून घ्यायची. आता आपण मागील उंचीमध्ये पूर्ण उंचीमध्ये आपण अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये 1 इंच घ्यायचे असते, हे लक्षात घ्या. तर आता आपण पूर्ण उंची मोजूया. तर या ठिकाणी अर्धा ते 0.75 इंच खालच्या साईडला आहे, तर आपल्याला पूर्ण उंची 13.5 आहे तयार, तर इथं 14.5 घ्यायची. 0.25 इंच जास्त आहे पेपर, तर कटिंग करताना काटछाट करू शकतो. या ठिकाणावरून गळा रुंदी घ्यायची, तर गळा रुंदी व्यवस्थित घ्यायची. आपण लाईन मारलेली आहे ते सुद्धा लक्षात घ्यायचं. गळा उंची 6 आहे, तर जसं आपण मागच्या साईडला घेतलेला आहे तर या ठिकाणी 3 इंच घ्यायचे. मग खालची गळा रुंदी 3 इंच का घ्यायची, तर ही 3 इंच आपली गळावरची शोल्डरची गळा रुंदी कमी आहे, खालची गळा रुंदी जास्त घ्यायची, म्हणजे पहिल्या हुकला तुमचा ब्लाऊज टाईट होणार नाही. तर हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी का पुढे उतार द्यायला विसरायचं नाही. ज्यावेळेस मागील गळा उंची जास्त असते तेव्हा आपण गळ्याच्या साईडला उतार देतो. परत मोंढा उंची घ्यायची आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. या ठिकाणी 0.75 इंच घेऊन आपण शोल्डरला जोडून एक लाईन मारणार. तर हे का, तर मागील मोंड्याचा आकार आणि पुढील मोंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला सोपं जातं, आकार पण व्यवस्थित येतो आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आकार घ्यायला सोपं जातं. आता हा आकार आपण कट करायचा नाहीये. टक्स उंची बघा, आता आपल्याला छातीचा चौथा भाग घेतो आणि त्याच्यात आपण 1.5 इंच घेतो. मग टक्स छातीचा चौथा भाग 9.5 प्लस 1.5 इंच घेतले, मग असे 10.5 वरती आपण घेतलं आणि या ठिकाणी छातीचा 10वा भाग घेतला आणि सरळ लाईन मारली. आता सर्वात मोठा प्रश्न, आता टक्स अंतर किती घ्यायचं? नेहमी आपण टक्स अंतर या ठिकाणी 2 ते 2.5 इंच घेतो, पण मी या ठिकाणी 3 इंच घेतले. कमरेच्या साईडला सुद्धा 3 इंच.
आता मोंढ्याच्या साईडला किती घ्यायचे? आता या ठिकाणी आपण 3 इंच घेतलं, मोंढ्याच्या साईडला 2 इंच घ्यायचं. नेहमी किती घेतो आपण? अर्धा ते 0.75 इंच घेतो शिलाई मार्जिनसाठी. तर मी या ठिकाणी 2 इंच घेतलेला आहे मोंढ्याकडे आणि परत साईडला पण अशी लाईन मारून द्यायची. आता तुम्ही म्हणसाल मोंढ्याच्या साईडला 2 इंच का घेतलं, तर थांबा थोडंसं सांगते तुम्हाला. तर या ठिकाणी बघा 1 इंचवरती अंतर घेतलं मोंढ्याच्या तिथे. या ठिकाणी आता आपल्याला आधी आकार देऊन घेऊ आपण प्रिन्सेसचा. 2.5 इंचावरती लाईन मारून घेतली नेहमीप्रमाणे. मग तुम्ही आत्तापर्यंत पाहचाल तर बाकीच्या प्रिन्सेस ब्लाऊजला जशी आपण मापं टाकतो त्याचप्रमाणे टाकलेले आहेत, फक्त या ठिकाणी बदल केलेला आहे. अंतर 3 इंच घेतलं आणि मोंढ्याकडे 2 इंच. आता आपण बघा या ठिकाणी मोंढ्याकडे लाईन जोडून दिली. तर या ठिकाणी बघा मी अशी तिरकस लाईन घेतली टक्स उंचीला. आता आपल्याला या ठिकाणी गोलाई व्यवस्थित द्यायची. या गोलाईला फार महत्त्व आहे. जसं तुम्ही गोलाई या ठिकाणची व्यवस्थित द्याल तसा तुमचा ब्लाऊज बसेल. तर या ठिकाणी बघा लाईटमध्ये आपल्याला पाव पाव इंचाच्या अंतराने आपल्याला या ठिकाणी बघा येस काढायचं आहे. ती लाईन मारल्यामुळे आपल्याला आणखीन सोपं जातं या ठिकाणी व्यवस्थित आकार द्यायला. आणि या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर जास्त छातीच्या ज्या महिला असतात तर त्यांना ब्लाऊज चपटा होणार नाही, कमरेमध्ये टाईट होणार नाही, व्यवस्थित जसा तुम्ही कट केलेला आहे जसा शिवलेला आहे तसा तुम्हाला आकार मिळेल. आणि याचबरोबर बघा मी या ठिकाणी मोंढ्याच्या ठिकाणावरून थोडंसं पाव इंच आतल्या साईडला घेतलेलं आहे. आता आपल्याला ही जी आपण आतील मोंढ्याचा आकार दिलेला आहे तर तो आपण कट करणार नाही, त्याचबरोबर 1.25 इंच पुढे जाणार आहे, 1 ते 1.25 इंच. मग हे 1 ते 1.25 इंच जर पुढे गेलेलं आहोत पण त्याच्यातलं तुम्ही कमी जास्त सुद्धा कट होणार शिवल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस आपण मोंढ्यामध्ये जोडतो त्या ठिकाणी कमी जास्त अंतर होऊ शकतं. आता हे जोडून घेतलं. आता आपल्याला जे आपण कडेला मोंढ्याकडे जे 2 इंच घेतलेले आहे तर आपल्याला दोन्हीला समान अंतरावरती ते पॉइंट घ्यायचे आहेत. कुठे? या ठिकाणी. तर आता आपण या ठिकाणी पॉइंट घेऊया. खालच्या साईडला 3 घेतलेला आहे, तर 2 घेतलेला आहे. तर याच्यामुळे आपल्याला बघा 3 अंतर आपण टक्स अंतर घेतलं आणि वरच्या साईडला मोंढ्यामध्ये पण आपण अंतर देणार आहे, टक्स घेणार आहे. तर या ठिकाणी नेहमी आपण पाव पाव इंच घेतो. तर या ठिकाणी बघा मी दोन्ही साईडला 1-1 इंच घेतीये. 1.5 ते 1 इंच घ्यायचं, 1.5 ते 2 इंच आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे.
आणि या ठिकाणी बघा व्ही आकारामध्ये आकार देऊन घ्यायचा. पूर्ण पुढेपर्यंत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. इकडल्या साईडने पण जोडायचं. तर पुढे असंच आपल्याला जोडून घ्यायचं हे. आता पलीकडल्या साईडला जे आपण 1.25 इंच घेतलेलं आहे आतील मोंड्यापासून, तर वरच्या साईडला घेतलंच पाहिजे असं काही नाही. फक्त या ठिकाणी बघा जे 1.25 इंच वाढवलेलं असल्यामुळे आणि या ठिकाणी आपण मागील मोंड्याचाच आकार कट करून घेतलाय, पुढील मोंड्याचा आकार कट केलेला नाही. तर हा थोडासा बदल झालेला आहे, टक्स अंतरमध्ये बदल झालेला आहे आणि मोंढ्यामधील टक्स अंतर जास्त घेतलं. तर अशा पद्धतीने या ठिकाणची आजची आपण पेपर कटिंग केलेली आहे. तर या पद्धतीने पण तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, खूप छान बसतो. आणि याची शिलाई मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जो थोडासा बदल केलेला आहे तो शिवताना मी तुम्हाला पूर्ण सविस्तर सांगेन. तर या ठिकाणचं अंतर जे आपण वाढवलेलं आहे तर हे कधी कधी आपल्याला कट सुद्धा करावं लागेल. तर जसं आपल्या पुढे तुम्हाला मी शिवताना सुद्धा ह्याची माहिती देईनच, तर पुढील व्हिडिओ सुद्धा पूर्ण बघा. आता बाही उंची 10 आहे आणि मी खांद्याकडे तर याला चुन्या देणार आहे, म्हणजे फुगा करणार आहे. त्याचबरोबर या बाहीला कोंबडी बाही सुद्धा म्हणतात. तर आता या ठिकाणी बघा उंची घेतली 10 आणि बाही घडी छातीचा चौथा भाग, तर 36 छातीचा चौथा भाग 9 इंच, 9 इंच आपण घडी घेतली आणि अशी खालच्या साईडला सरळ लाईन मारली. म्हणजे जेवढी उंची घेतली उंचीमध्ये आपण शिलाई मार्जिन, अस्तरची बाही असेल तर आपल्याला किती घ्यायचंय, अर्धा इंच घ्यायचंय. तर या ठिकाणी बघा बाहीसाठी खोली मी 3 इंच घेतली, 2.5 इंच आतल्या साईडला घेतले. त्याचबरोबर राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे आणि वरती एक लाईन मारायची. अशा पद्धतीने बाही आपला बॉक्स तयार करून घेतला. मग नेहमीप्रमाणे आपण हा बॉक्स केला. आता बाहीचा आकार द्यायचा. जे आपण या ठिकाणी जे आपण 2.25 ते 2.5 इंच घेतो तिथे आपल्याला ही आकार जोडून घ्यायचा आहे, मागील मोंड्याचा आकार आणि पुढील मोंड्याचा आकार. या ठिकाणावरून अर्धा ते 0.75 इंच वरती घ्यायचं. तर हे खालची जी आपण लाईन मारलेली आहे त्याच्यामुळे आपली बाही दंडाकडे उतरत नाही किंवा टोक येत नाही. तर वरच्या साईडला आपल्याला फुगा करायचा आहे खांद्याकडे. तर मी या ठिकाणी बघा 5.5 इंच वरती वाढवलेला आहे. जे तुम्ही निम्म्यापर्यंत आपण बॉक्स केलेला आहे तिथून सरळ मी लाईन 5.5 वाढवले. आता आपल्याला हे आकार देऊन घ्यायचा आणि मागील मुंड्याला आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे.
आणि ते खालच्या साईडला तसंच राहणार आहे. आणि इथं जी आपण जे बॉक्स केलेला आहे तर त्या तिथं फुली मारून घ्यायची, म्हणजे कट मारायचा, तिथून आपल्याला चुन्या घ्यायच्या असतात. आणि त्याचप्रमाणे आतील मोंड्याचा आकार मी फक्त 1.25 इंच दिलेला आहे, ते लक्षात घ्या. दंडघेऱ्याला 1 इंच आतमध्ये घेऊन अशी लाईन मारून घेतली. आपला दंडघेर किती आहे, 5.75 आहे, तिथं तिथं मार्किंग केली. आणि मोंढा फिटिंग आपला 16 आहे, तर ते बघा निम्म्या 8 यायला पाहिजे, तर बरोबर आपला या ठिकाणी 8 आलेला आहे. तर जिथं जॉईंट झालेला आहे त्याच्या 0.25 इंच पुढे 8 आले म्हणजे आपली फिटिंगचं माप बरोबर आलेलं आहे, बाही आपली परफेक्ट झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही बाहीचं माप टाकलं तर या ठिकाणी तुम्हाला बघा सरळ लाईन दिसते आतली शिलाईची, तर तिथं बाही आपली बरोबर आलेली आहे, म्हणजे तुमची मोंढ्यामध्ये बाही खालीवर होणार नाही. आता या बाहीची कटिंग करताना बघा जसं मागील मोंढ्याचा आकार आधी कट करून घ्यायचा आणि नंतर पुढील मोंढ्याचा आकार कट करायचा, जसं आपण बाकीच्या बाहीला कटिंग करतो त्याचप्रमाणे. या ठिकाणी बघा मी कट मारला, म्हणजे या ठिकाणावरून आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत. मग त्या चुन्यांचा दिशा खालच्या साईडला असेल किंवा वरच्या साईडला असेल तर ते आपल्या सोयीनुसार करायचं. आणि मी 0.25 इंच अंतराचाच पुढील मोंढ्याचा आकार दिलेला आहे, जास्त दिलेला नाही. तर अशा पद्धतीने आजची आपली पेपर कटिंग झाली 36 छातीची प्रिन्सेस ब्लाऊजची. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.